हॅलो.
हा नमस्ते नमस्ते शेठजी, बोला ना.
शामराव नमस्ते.
बोला बोला.
शामराव टिळेकर ही एक व्यक्ती मला दिशा देणारी ठरली दोन हजार सात ला आठ ला, बरोबर?
धन्यवाद धन्यवाद. आम्ही दिशा नाईक दिली, तुमचं कष्ट आहे त्याच्या मागचे.
नाही नाही, कशात ठरली? डाळिंबामध्ये, बरोबर?
हा हा.
आणि दोन हजार सात आठचा काळ आज दोन हजार चोवीस पर्यंत अनेक डाळिंबामध्ये त्याच्यात जखडून बसल्यात लोक, पण तुम्ही डाळिंबाला पर्याय म्हणून आता ड्रॅगन फ्रूटकडे पाहिलं की बाबा आपल्याकडे तेल्या जास्त येतोय, मर रोग होतोय आणि पर्यायानं शेती आता करावी तर कोणती करावी, या विवंचनेत तुम्ही असताना तुम्ही दोन वर्षापासून, मला वाटतं दो- दोन वर्षापासून वारं बदललं ना?
हा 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 हो, दोन वर्ष झाली.
ठीक आहे. दोन वर्षापासून झाल्याच्या नंतर वारं बदलल्याच्या नंतर मी आज तागायत ड्रॅगन फ्रूट शंभर, सव्वाशे, दीडशे रुपये किलो पर्यंत विकलेलं माझ्या दुकानावरती पाहिलं.
हा हा.
परंतु आज आपलं ड्रॅगन फ्रूट आल्याच्या नंतर दोनशे दहा रुपये किलो विकलं जातंय, त्याबद्दल पहिल्यांदा तुमचं अभिनंदन.
धन्यवाद, thank you.
आणि दुसरी गोष्ट की एक दिशा देणार म्हणजे दोन कॅरेटचे सहा हजार सहाशे रुप सहा हजार सहाशे बारा रुपये का काहीतरी मला वाटतंय तुमची आज पट्टी लागते आहे.
हो हो हो.
आणि मला आनंद हा होतोय की शेतकऱ्याला तर आनंद झालायच, त्यात वादच नाही, पण त्याच्यापेक्षा मला दुसरा आनंद असा झालाय की जिथं डाळिंबाची शेती करणं अवघड झालं, मर रोग आला, तेल्या रोग आला आणि त्या लोकांना पर्याय म्हणून पेरूकडं पाहावं लागलं, ड्रॅगनकडं पाहावं लागलं, बरोबर, किंवा गोल्डन सीताफळ, आणि त्याला सुद्धा मार्केट द्यावं ही भावना ठेवून आपण ड्रॅगनच्या बाबतीमध्ये नाशिकमध्ये सुद्धा ड्रॅगनला चांगला न्याय द्यावा, तिथं सुद्धा शेती वाढली म्हणून तिथल्या लोकांशी संवाद साधून आपण, शेतकरी माझ्याकडे येत आहेत, व्यापाऱ्यांशी संवाद साध-, साधून आपण ड्रॅगनची शेती टॉपला नेण्याचं उद्दिष्ट ठेवलेलं आहे.
हा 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 हा. बरोबर आहे, बरोबर आहे. हम्म हम्म हम्म. हो, माझं पण तेच म्हणणं होतं. मी त्याच्या संदर्भात तुमच्याशी एकदा बोलणार होतो की जसं तुम्ही डाळिंबाला न्याय दिला, म्हणजे पुणे जिल्ह्यात म्हणजे आम्ही काढून पहिल्याच वर्षी काढून टाकण्याच्या ह्याच्यात होतो मनस्थितीत, पण आपलं दुकान चालू झालं आणि खऱ्या अर्थाने डाळिंबाला न्याय मिळाला.
हा हा डाळिंब.
तसं आता ड्रॅगनच्या बाबतीत असं एक हे करा काहीतरी.
बघा, दोन हजार सात ला आपण चालू करताना त्यावेळेस तुम्ही जुने शेतकरी होता, पण तुम्हाला डाळिंब काढावी का काय अशी चुकीच्या पद्धतीने व्यापार होत असताना परिस्थिती झाली होती, बरोबर?
हो, बरोबर आहे.
आज दोन हजार सातशे आज दोन हजार चोवीस म्हणजे एवढा दिवसाचा प्रवास पाहता चौदा आणि तीन सतरा वर्षाचा, ह्याच्यात तुम्ही डाळिंबाला पंधरा वर्षांनी थोडस साईड दिली.
हम्म हम्म हम्म. हो, बरोबर आहे.
का दिली? की ती शेती तेवढीच आहे तुम्हाला आणि त्या शेतीमध्ये तेल आलेला आहे, मर रोग आलेला आहे आणि परत लगेच जर केलं तर आपल्याला शेती साथ देणार नाही.
हा. बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
मग ह्याच्यातनं तुम्ही ड्रॅगनकडे वळल्याच्या नंतर पहिल्यांदा ह्या दुकानावरती तुम्ही हा रेट घेतलेला आहे आज पहिल्यांदा समज, पण उद्याच्या भविष्य काळामध्ये अजून रेट जास्तीत जास्त कसा मिळेल, मार्केट कसे जास्तीत जास्त वाढवता येईल, हा बी आमचा प्रयत्न असणार आहे.
हा, बरोबर आहे.
बरोबर. आता ह्या पंधरा वर्षामध्ये तुम्ही आम्हाला डाळिंबामध्ये जे पाहिलं त्याच्यामध्ये आमच्या एखाद्या अशी काही चूक होती का, त्याच्यामध्ये ती दुरुस्त केली पाहिजे शेटनी, त्यात बदल झाला पाहिजे?
हम्म. हम्म. डाळिंबात डाळिंबात मला तर नाही काय चूक वाटत.
हा, म्हणजे आप- बदल बदलायला पण आता गरजेचं नाहीये, जे आहे ते योग्य आहे.
नाही नाही, जी सिस्टीम आहे ती एकदम योग्यच आहे. आणि तुम्ही तुमच्याच लक्षात काय बायनर चुका आल्या तर तुम्ही तुमच्याच तुम्ही पद्धतीने वेळेवर करेक्ट करताय, त्याला म्हणजे कुणी सांगायची पण गरज लागत नाही.
पण आता माझ्याकडनं एक चूक होते आहे की मी गाडीवालीला कमिशन देत नाही.
हा. <laughs> ही चूक नाहीये, हा एक आदर्श आहे तुमचा, एक आदर्श, आडत्याचा आदर्श आहे.
मग मग
म्हणजे आद आडतेदार कसा असावा त्याचा एक आदर्श आहे. गाडीवाल्याला कमिशन देत नाही मी.
हा, म्हणजे मग मी गाडीवाले ही चूक जरी असेल, म्हणजे आदर्श जरी असेल, चूक नाही ना?
चूक नाही ती, चूक नाही, कुठल्याच अँगलनी चूक नाहीये ती.
अच्छा, म्हणजे एक आदर्श आहे आणि त्या आदर्शाला आपण कुठंतरी चांगली दिशा नक्कीच देतो. म्हणून तीन मार्केट आज तुमच्यासारखा माझा पहिला शेतकरी डाळिंबाचा आहे की त्याच्या मा- मालानी मी मा- विक्री स्टार्ट केलेली, म्हणजे एका अ, डाळिंब उत्पादकाच्या आज तीन राज्यामध्ये नाही, पाच राज्य, पाच मार्केटमध्ये पोहोचतोय.
हम्म. हा, बरोबर आहे.
ठीक आहे. मी मनापासून आभार अ, अभिनंदन ह्यासाठीच करायला फोन केलेला आहे की डाळिंबाची शेती परवडत नाही म्हणणं योग्य नाही, ती परवडती, पण शेवट परवडत असताना जमीन घेणं आज पर्याय आपल्या पुढं लगेच नसल्यामुळं आपल्याला त्याच शेतामध्ये दुसरा पर्याय निवडला तर त्याला सुद्धा मार्केटिंग करणं खूप गरजेचं आहे.
चालेल चालेल. हम्म. बरोबर आहे. हो, नाही तुमची आहे ना बरं का बाप, हे आहे ना तुमची तुमची साथ पाहिजे ड्रॅगन फ्रूटला पण.
आणि हा
ड्रॅगन फ्रूट मध्ये पण आपण डाळिंबाचे दिवस आणू,
हा
शंभर टक्के आणू, पण तुमची साथ पाहिजे त्याला. तुम्ही जसं डाळिंबात आमची साथ दिली आम्हाला, तसं ड्रॅगन फ्रूट मध्ये तुमची साथ पाहिजे आम्हाला.
नक्कीच नक्कीच. हा, नक्कीच देणार. पुण्यासारख्या ठिकाणी आज तुम्हाला दोनशे दहा रुपये उच्चांकी रेट मिळालेला आहे.
हम्म.
खरं तर हा काय ड्रॅगन फ्रूट वेगवेगळ्या राज्यापर्यंत तेवढ्या प्रभावाने पोहोचत नाही, पण आज आज स्थानिक लेवलवरच खाणारापर्यंत चांगले माल नाहीत, पण चांगले माल आणले तर त्यांनाही आपण देऊन परराज्यात पण ड्रॅगन फ्रूट पाठवू शकतो.
बरोबर आहे. हो हो,
हा, तर नक्कीच मी ड्रॅगन फ्रूटला चांगले दिवस आणण्याचा प्रयत्न करणार. आणि त्याच हा आणि त्याचबरोबर पेरूला सुद्धा चांगले दिवस आज आणण्याचा आपण प्रयत्न करतोय.
चालेल चालेल, धन्यवाद. आता मी एक एकर पेरू लावायचाच विचार चालू आहे माझा.
बिंदास लावा पेरू.
चाल.
हा आपण वेगवेगळ्या राज्यापर्यंत पोहोचवत असताना तुमचा पेरू माझ्या मते स्थानिक पातळीवरच तो तुम्हाला डिमांडनी एवढा विकला जाणार आहे. तुमचा पेरू लांब जाण्याची गरज राहणार नाही, कारण तुम्ही शहराच्या जवळच्या आहात.
हा हा हा. आता मला आहे ना त्याच्यात एकच फक्त हे की त्याच्यात दोन व्हरायटी आहेत, एक व्ही एन आर आणि एक तैवान पिंक. तर तुम
आतापर्यंत तैवान पिंकनी चांगला नंबर पटकावलेला आहे. व्ही एन आरच्या बाबतीपेक्षा मला व्ही एन आरला रेट भले जास्त असतो, पण त्याला रोग पण जास्त असतो असं म्हणतात.
हा. हम्म.
मला त्यातला अनुभव नाही, पण मी आमच्या शेतामध्ये दहा एकर तैवान पिंक लावलेला आहे.
हा हा हा. लावलाय ना?
हो, लावलेला आहे.
पनेरी कुठून घेतली तुम्ही?
आता पनेरी आमच्या बंधूंनी आणलेली, आप्पासाहेबांनी, मला एक्झॅक्ट सांगता येणार नाही, पण मी पनेरीच्या हा, आप्पांनाही तुम्ही कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला पनेरीच्या बाबतीत माहिती देईल.
ठीक आहे, मी आप्पांना कॉन्टॅक्ट करतो, काय नाही अडचण.
आणि नक्कीच आज या तुम्हाला मिळालेल्या ड्रॅगन फ्रूटच्या यशाबद्दल मी के डी चौधरी डाळिंब यार्ड पुणेच्या वतीनं शामराव आपला खूप खूप अभिनंदन करतो.
धन्यवाद, धन्यवाद, thank you.
चालेल चालेल चालेल. पुन्हा एकदा मनापासून शुभेच्छा.
Okay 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 thank you.
Okay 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 okay.